महाराष्ट्राचं प्रशासन म्हणजे एक अजस्त्र यंत्र. हजारो अधिकाऱ्यांनी चालणारं, पण सगळं ठरतं काही जणांच्या सहीवर. आणि आता त्या सहीनं 7 बड्या अधिकाऱ्यांची खुर्ची हलवली आहे. पण प्रश्न असा आहे, हे खरंच नियमित बदल्या आहेत की निवडणुकीच्या आधीचा राजकीय सहप्यादांचा खेळ आहे? काय घडलं, कोण बदललं आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आत्ता का? नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत या 7 बदल्यांच्या मागचं राजकारण, प्रशासन आणि लपलेलं गणित. महाराष्ट्रात शासनाने ऑक्टोबर 2025 मध्ये एक नोटिफिकेशन जारी केलं. त्यात लिहिलं होतं, राज्य शासनाने पुढील 7 अधिकाऱ्यांच्या बदलीस मान्यता दिली आहे. पहिल्यांदा ही बातमी आली तेव्हा सगळ्यांनी ही फक्त सामान्य फेरबदल म्हणून पाहिली, पण काही तासातच सोशल मीडिया आणि न्यूज चॅनल्सवर मंथळे बदलले. निवडणुकीच्या तोंडावर 7 वरिष्ठ अधिकाऱ्यांची बदली, राजकीय उद्देशाचा वास आणि तिथूनच सुरू झाली चर्चा. शेखर सिंह पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त आता कुंभमेळा प्रमुख नाशिक. जलद शर्मा जळगाव जिल्हाधिकारी झाले नाशिक महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाचे आयुक्त. राधाकृष्ण बीव्ही पूर्वी रत्नागिरी जिल्हाधिकारी आता राज्य सचिवालयात नवा विभाग. इतर अधिकारी देखील जिल्हा स्तरांवरून मंत्रालयात किंवा विकास प्राधिकरणात बदलले गेले. ही नावं प्रशासनाला परिचित असली तरी जनतेसाठी ती ओळख नसलेली होती. पण या 7ही अधिकाऱ्यांनीही गेल्या काही वर्षात आपापल्या क्षेत्रात वेगळी छाप सोडली होती. काहींनी विकास कामांसाठी, काहींनी भ्रष्टाचाराविरोधी निर्णयासाठी, तर काहींनी लोकाभिमुख कामगिरीसाठी. सरकारच्या अधिकृत निवेदनात म्हटलं गेलं, ही बदल्या नियमित प्रशासकीय प्रक्रिया आहे. काही अधिकारी दीर्घकाळ एका ठिकाणी कार्यरत होते, बदल वेळेवर होणं आवश्यक होतं. त्यात कुठेही राजकीय संदर्भ नव्हता, पण मीडिया आणि विरोधकांनाही लगेच मुद्दा उपस्थित केला. निवडणुकीच्या अगोदर 7ही अधिकारी एकाच वेळी बदलले जाणं हे योगायोग असू शकतं का? निवडणुकीच्या काळात अधिकारी बदलाबाबत निवडणूक आयोगाचे स्पष्ट नियम आहेत. कोड ऑफ कंडक्ट लागू झाल्यावर अधिकारी बदल करता येत नाही, पण कोड लागू होण्याआधी सरकार बदल करू शकतो. आता हे बदल कोड लागू होण्याच्या काही दिवसांपूर्वी झाले होते, म्हणून प्रशासनाने हे बदल कायदेशीर मर्यादित केल्याचं सांगितलं आहे. पण राजकीय पलटावर या वेळेचं गणित वेगळं दिसत आहे. या काळात महाराष्ट्रात 3 मोठ्या निवडणुका येत होत्या. मुंबई व ठाणे महानगरपालिका, नाशिक व पुणे मेट्रो क्षेत्रातील लोकल बॉडी निवडणुका.
आणि पुढील विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा टप्पा. या सगळ्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी म्हणजे ग्राउंड कमांडर. त्यांचं काम मतदार यादी, मतदार केंद्र व्यवस्थापन, आचारसंहिता अंमलबजावणी, निवडणूक खर्च तपासणी वगैरे. म्हणूनच राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली, हे बदल केवळ प्रशासनिक आहेत का की निवडणुकीसाठी योग्य अधिकारी लांबवण्याचं काम सुरू आहे? पण काही तज्ञांचं मत वेगळं आहे. नाशिक सारख्या ठिकाणी पुढच्या वर्षी कुंभमेळा येतोय, जगभरातून लाखो भाविक येतात, तिथं अनुभवी आणि समन्वय अधिकारी हवा आहे. त्यासाठी शेखर सिंहासारख्या अधिकाऱ्यांची बदली लॉजिकल आहे. तसेच काही जिल्हाधिकारी 2 वर्षांपेक्षा जास्त काळ एका ठिकाणी होते. राज्य नियमानुसार अशा अधिकाऱ्यांना बदलणं नियमित प्रक्रिया मानली जाते, कारण या बदल्यांमध्ये बहुतेक अधिकारी तेच होते जे सरकारच्या धोरणांवर ठाम भूमिका घेत होते किंवा राजकीय दबावात न येता काम करत होते. उदाहरणार्थ, जालगाव जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी काही राजकीय दबाव असूनही स्थानिक प्रकल्पांच्या मंजुरीला आळा घातला होता. अशाच प्रकारे पिंपरी चिंचवडचे शेखर सिंह यांनी विकास प्रकल्पातील अनियमिततेवर कारवाई केली होती. म्हणून विरोधकांनी लगेचच या बदलीकडे दबाव प्रेरित दृष्टीने पाहिलं होतं. विरोधकांनी विधानसभेत आणि पत्रकार परिषदेत थेट प्रश्न विचारला, निवडणुकीच्या तोंडावर सरकार स्वतःसाठी सोयीचे अधिकारी लावते का? एका पक्षाच्या प्रवक्त्यानं म्हटलं, नाशिक, रत्नागिरी, जालगाव, पिंपरी ही ठिकाणं आगामी निवडणुकीसाठी स्ट्रॅटेजिक आहेत. तिथं स्वतःच्या माणसांना लावून निवडणुकीचं प्रशासनिक नियंत्रण मिळवायचं हेच यामागचं कारण आहे. आमचं सरकार पारदर्शक आहे. हे बदल आधीच ठरले होते, निवडणुकीशी त्याचा संबंध नाही. मंत्रालयातील सूत्रांनुसार या बदल्याची फाईल सुमारे 2 महिने आधीच सुरू झाली होती. अधिकाऱ्यांच्या परफॉर्मन्स रिव्ह्यू, स्थानिक मागण्या आणि विकास योजनांच्या वेळापत्रकावर आधारित प्रस्ताव तयार झाला होता. म्हणजेच ही प्रक्रिया अचानक नव्हती. पण फाईलला मंजुरी मात्र ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात मिळाली, जेव्हा निवडणूक चर्चेला उधाण आलं होतं. म्हणून टायमिंगचं गणित राजकीय दिसू लागलं होतं. न्यूज चॅनल्सनी याला इलेक्शन सीझन ट्रान्सफर असा टॅग दिला. डिबेटमध्ये दोन बाजू होते. एका बाजूला सरकारी प्रतिनिधी म्हणाले नियमित बदली, तर दुसरीकडे विरोधक म्हणाले राजकीय हस्तक्षेप. सामान्य नागरिकांमध्येही प्रश्न उठला, प्रत्येक वेळेस निवडणुकीच्या आधी अधिकारी का बदलतात आणि मग प्रशासनात स्थिरता राहते का? या बदल्यांमुळे काही ठिकाणी कामकाज थोडं थांबवलं गेलं. नवे अधिकारी रुजू होईपर्यंत काही प्रकल्प थांबले. काही ठिकाणी जुन्या अधिकाऱ्यांनी अचानक हस्तांतरांमुळे फाईल्स पूर्ण करू शकल्या नाहीत. पण दुसरीकडे नवीन अधिकाऱ्यांनी नवीन ऊर्जा आणली. नाशिकमध्ये कुंभमेळ्याची तयारी वेगाने सुरू झाली.
झालगावमध्ये नवीन प्रकल्पाची समीक्षा झाली म्हणून काही ठिकाणी सकारात्मक बदलही दिसू लागले होते. राज्य सरकार सध्या 3 घटकांच्या गठबंधनात आहे. प्रत्येक पक्षाला काही जिल्ह्यांवर नियंत्रण हवं आहे. राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या ठिकाणी आपले अधिकारी असणं ही निवडणुकीपूर्व तयारी असते. हे भारताच्या जवळपास सगळ्या राज्यात घडत आहे. म्हणूनच राज्यातही हा मुद्दा राजकीय सायन्स म्हणून समजला जातो. थेट आरोप न करता प्रशासनिक बदलांमधून राजकीय संदेश दिले जातात. इतिहासातही असे बदल झाले होते. 2019 आणि 2014च्या निवडणुकापूर्वीही महाराष्ट्र अशा प्रकारच्या बदल्या झाल्या होत्या. तेव्हा सुद्धा सरकारनं नियमित फेरबदल असं म्हटलं होतं, पण नंतर काही बदलांवर निवडणूक आयोगानं चौकशी केली होती. म्हणून या वेळेसही लोकांची नजर अधिक बारकाईने लागलेली आहे. राजकीय विश्लेषक सांगतात, अधिकारी म्हणजे राज्याचं प्रशासनिक इंजिन. जेव्हा इंजिनच काही भाग नव्याने बसवले जातात तेव्हा गाडीचा वेग थोडा बदलतोच. आता प्रश्न असा आहे, हा वेग विकासाकडे नेईल की राजकीय विजयाकडे? महाराष्ट्राच्या मंत्रालयातल्या या फाईलने आता नवं वादळ उठलं आहे. एका सहीनं 7 खुर्च्या हलल्या आणि त्या 7 खुर्च्यांच्या मागे आहे प्रशासनाचं, राजकारणाचं आणि निवडणुकीचं गुंतागुंतीचं गणित. पण खरी गोष्ट अजून पुढे आहे. या बदलांमागे कोणाचा फायदा, कोणाचं नुकसान आणि या सगळ्यांच्या निवडणुकीवर काय परिणाम होणार? एका सहीने 7 खुर्च्या हलल्या, पण त्या सहीच्या शाईत नक्की काय लिहिलं होतं? नियम की राजकारण? आज आपण त्या 7 खुर्च्या मागचं संपूर्ण गणित उलगडणार आहोत. कोण आहेत हे अधिकारी, त्यांच्या बदलांमागे कोणते प्रकल्प आहेत, राजकारण कोणते गुप्त संकेत दडलेले आहेत? मंत्रालयातील एका खोलीत एक फाईल महिनाभर पडून होती. प्रशासकीय बदली प्रस्ताव गोपनीय असं त्यावर लिहिलेलं होतं. ती फाईल हळूहळू विभागातून विभागात नेली गेली. मुख्यमंत्री कार्यालय, मुख्यमंत्री सचिव, नंतर कार्मिक विभाग आणि शेवटी मंत्रिमंडळ. जेव्हा या फाईलला अंतिम सही मिळाली तेव्हा महाराष्ट्रात निवडणुकीची चर्चा पेटली होती आणि दुसऱ्याच दिवशी नोटिफिकेशन प्रसिद्ध झालं. शेखर सिंह एक शांत पण तीक्ष्ण अधिकारी. पिंपरी चिंचवडमध्ये त्यांनी गेल्या 3 वर्षात शहरी विकासात नवा बदल घडवला आहे. त्यांच्या कार्यकाळात भ्रष्टाचारावर थेट कारवाई झाली. काही मोठे कॉन्ट्रॅक्ट थांबवले गेले. त्यांची अचानक बदली कुंभमेळ्याच्या तयारीसाठी झाली. सरकार म्हणतं तो अनुभवी आहे, कुंभसारख्या मेगा इव्हेंटसाठी योग्य आहे. पण विरोधक म्हणतात त्याने पुणे PCMC मधील काही राजकीय कॉन्ट्रॅक्ट थांबवले म्हणून त्याला हलवण्यात आलं. सत्य कोणतं? त्याचं उत्तर कदाचित कुंभमेळ्याच्या यशात दडलेलं आहे. जलज शर्मा, परफॉर्मन्ससाठी ओळखले जाणारे जिल्हाधिकारी.
झालगावमध्ये त्यांनी पाणलोट प्रकल्पापासून ते औद्योगिक विकासापर्यंत अनेक कामं केली आहेत. त्यांचा ताबा असलेला विभाग राजकीयदृष्ट्या संवेदनशील होता. त्यांना आता नाशिक महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाचा प्रमुख बनवण्यात आला आहे. ही जागा कुंभमेळ्याच्या तयारीत आणि नाशिक मेट्रो प्रोजेक्टमध्ये केंद्रबिंदू आहे. काही सूत्रांचं म्हणणं आहे, शर्मा हे अराजकीय अधिकारी आहेत, पण त्यांच्या कार्यशैलीमुळे काही स्थानिक नेत्यांना त्रास होत आहे. म्हणजेच बदल प्रशासनिक आहे की सोपं सहप्याद बदलणं, हा प्रश्न अजूनही उभा आहे. रत्नागिरी जिल्ह्याचे राधाकृष्ण बी आपल्या शांत स्वभावासाठी आणि काटेकोर कामासाठी ओळखले जातात. त्यांनी किनारपट्टीवरील बंदर प्रकल्प, औद्योगिक विस्तार आणि पर्यावरणीय मुद्द्यांवर कठोर निर्णय घेतले आहेत. आता त्यांची बदली मंत्रालयात झाली आहे, नवीन औद्योगिक विभागात वरिष्ठ पदावर. ही बदली वरून साधी दिसते, पण काही लोक सांगतात रत्नागिरीतल्या काही प्रकल्पांवर त्यांनी थेट मुख्यमंत्री कार्यालयाशी मतभेद व्यक्त केले होते. त्यामुळे त्यांची मंत्रालयात बदली म्हणजे केंद्राच्या नजरेखाली ठेवणं असं काही तज्ज्ञ म्हणतात. अहमदनगरचे अधिकारी साखर सहकारी क्षेत्रात पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न, पण राजकीय दबाव वाढला आहे. लातूरचे अधिकारी दुष्काळ व्यवस्थापन प्रकल्पात मोठा फरक, तरी अचानक बदली झाली. सोलापूरचे अधिकारी स्थानिक राजकीय गटातील मतभेद म्हणून हलवले गेले. औरंगाबादचे अधिकारी स्मार्ट सिटी प्रकल्पात केंद्रीय निधी विलंबनाचा मुद्दा, त्यामुळे मंत्रालयात हलवले गेले. या सगळ्या बदल्यात एक समान गोष्ट आहे, सक्रिय, निर्णयक्षम पण राजकीयदृष्ट्या स्वतंत्र अधिकारी. राज्य सरकार सध्या त्रिकोणी आहे. प्रत्येक गटाला काही जिल्ह्यांवर आपलं वर्चस्व हवं आहे. त्या अनुषंगानं या बदल्यांना सत्तेचा तोल राखणं असं काही लोक सांगतात. म्हणजेच प्रत्येक गटाला आपापले अधिकारी मिळाले, ज्यामुळे तिन्ही पक्षाचं संतुलन कायम राहिलं आहे. ECIने या बदल्यांची नोंद घेतली आहे. अधिकृत तपासणी सुरू नसली तरी आयोगानं विचारलं आहे, या बदल्या निवडणुकीशी संबंधित आहेत का? जर आयोगाला शंका वाटली तर काही बदल रद्दही होऊ शकतात. 2019 मध्ये असाच प्रकार झाला होता. 3 जिल्हाधिकाऱ्यांच्या बदल्या आयोगानं स्थगित केल्या होत्या. म्हणूनच यावेळेस सरकारने प्रत्येक बदल कायदेशीर मार्गाने दाखवून दिला आहे. या बदल्यांचा थेट परिणाम आता दिसतोय. नाशिकमध्ये कुंभची तयारी वेगाने सुरू झाली आहे. झालगावमध्ये नवीन अधिकारी आले, पण विकास प्रकल्प थोडा धीमा झाला आहे. रत्नागिरीत मंत्रालयात फाईल जलद जात आहेत, पण स्थानिक समन्वय बिघडला आहे. प्रशासनिक पातळीवर या 7 खुर्च्यांनी संपूर्ण गती बदलली आहे. काही ठिकाणी फायदा, काही ठिकाणी गोंधळ चालू झाला आहे. माध्यम आता या 7 अधिकाऱ्यांवर नजर ठेवून आहेत. प्रत्येक ठिकाणी नवे निर्णय, नवी फाईल्स आणि नवा वाद तयार होतोय आणि जनता विचारत आहे, हे बदल विकासासाठी आहेत की निवडणुकीसाठी? जनतेचा विश्वास हे या बदल्यांचं खऱ्या अर्थानं परिणाम ठरणार आहे. अशाच व्हिडिओसाठी आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.